सर, एकंदरीत सर आता आपण लावण्यांक वळू. लावण्यांचं स्वरूप बदलत चाललेलं आहे. लावण्यात डबल मिनिंगच्या लावण्या चाललेल्या आहे कारकरी दमानं.
आता लावणीचा विषय तुम्ही मांडला. लावणी हा तमाशाचा एक अविभाज्य घटक आहे. लावणी हा स्वतंत्र कार्यक्रम नव्हता. लावणी हा स्वतंत्र कार्यक्रम नव्हता. पूर्वी शाहिरांनी ज्या लावण्या लिहिल्या त्या तमाशातूनच सादर व्हायच्या आणि तमाशाच्या माध्यमातून त्या रसिकांसमोर मांडायच्या.
बरं.
हा, पूर्वी वगनाट्यामध्ये आम्ही लावण्या साजरी करायचो ना, रंगबाजीमध्ये लावण्या साजरी करायचो ना, त्या वगनाट्यातल्या लावण्या असायच्या, चित्रपटातल्या लावण्या नव्हत्या. चित्रपटातल्या आम्ही लावण्या घेत नव्हतो. वगनाट्यातूनच त्या लेखकाने लावण्या लिहायच्या आणि त्याच लावण्या आम्ही रसिकांसमोर मांडायचो. हा, म्हणजे त्याच्यामुळे लावणीचा हा स्वतंत्र कार्यक्रम नाही. लावणीचा हा स्वतंत्र कार्यक्रम, लावणीचा कार्यक्रम स्वतंत्र स्वरूप लावणीला कधी आलं? खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ते जे लावणीचे आता बॅनर आपण पाहतो का नाही बालगंधर्व सारख्या ठिकाणी, हा, हे लावणीचे बॅनर कधी आले तर ज्यावेळेस एकोणीशे पंच्याण्णव मध्ये युतीचं सरकार आलं आणि त्यांनी पहिला लावणी महोत्सव ठाण्याला घेतला. हा, प्रमोदजी नवलकर साहेब सांस्कृतिक मंत्री होते आणि त्यांनी लावणीचा महोत्सव घेतला आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं अंधारातली लावणी प्रकाशात कुणी आणली तर सुरेखा पुणेकरांनी आणली. लावणी ही अंधारात पडलेली होती, परंतु तिला प्रकाशात आणणारे हा ते सुरेखा पुणेकर, ते सर्व श्रेय त्यांना जातं.
एक मिनिट.
त्यांनी लावणी तळागाळापर्यंत नेऊन पोहोचवली. तमाशामध्ये लेखक जे असायचे आमचे, ते वगनाट्यात वगनाट्यामध्ये जे काही गीतं असायची आमची, ते आम्ही चित्रपटामधले घेत नव्हतो.
हा.
ते स्वतः लेखक गीतं लिहायचे, लावण्या लिहायचे, विनोदी जुगलबंदीचे गाणे लिहायचे सोंगाड्याच्या, आणि त्याच्याबरोबर जे काही काम करणारी कोणी मुलकरी असेल स्वतः ते लिहायचे आणि ते लिहून आम्ही ते सादरीकरण करायचो.
हा.
लावणीचा प्रकार हा आता तमाशा होता, म्हणजे स्वतंत्र चालू झाला, पण त्याच्या अगोदर हा लावणीचा प्रकार स्वतंत्रपणे नव्हता.
हा. मग तमाशात लावण्या नव्हत्या.
नाही, तमाशात लावण्या होत्या, तमाशामध्ये लावण्या होत्या, परंतु त्या स्वतःच्या असायच्या.
हा. हा.
चित्रपटातल्या लावण्या आम्ही सादर करत नव्हतो. ते लेखक स्वतः लावण्या लिहायचे, गीतं लिहायचे आणि ते आम्ही सादर करायचो.
हा.
हा, त्यावेळेचे जे शाहीर असायचे म्हणजे सगन भाऊ असतील, पठ्ठे बापूराव, भाऊ फक्कड, हे लावणे लिहायचे.
स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडात जे लावण्या होत होत्या, की जी काही एक लावणी आली पोटासाठी नाचते मी लावणी का?
आताचा काळ ती चित्रपटातली लावणी, तमाशातली लावणी नाही.
हा, त्या लावणी हा. हा.
हा, ती चित्रपटातील लावणी. निळू फुले साहेबांचा एक मराठी चित्रपट होता. पूर्वी कसं असायचं, स्वातंत्र्य काळाच्या अगोदर म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या नंतरचा इतिहास, ज्यावेळेस मराठी चित्रपटाची निर्मिती झाली त्यावेळेस खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं तमाशा मराठी चित्रपट जे तयार व्हायचे ते तमाशा प्रधान चित्रपट असायचे. गावगाड्यावर आधारित चित्रपट असायचे. गावगाडा म्हणले की गावची यात्रा आली, यात्रा म्हणले की गावात तमाशा आला.
बरोबर.
मग निळू फुले, अरुण सरनाईक, गुलाब मोकाशी, काय सुलोचना, त्याच्यानंतर त्या म्हणजे जयश्री गडकर, हे जे काही चित्रपटामध्ये मराठी चित्रपट काम करणारी मंडळी होती ना, हे सगळे तमाशा प्रधान चित्रपट असायचे.
हा. हा.
आणि त्या तमाशा प्रधान चित्रपटामध्ये लावण्या असायच्या, पण त्या त्यांच्या लावण्या असायच्या.
ती पिक्चरची स्क्रिप्ट लिहिणार आहे ना तो लावण्या लिहायचा आणि त्या लावण्या तमाशा प्रधान चित्रपटामध्ये सादर व्हायच्या. हा,
तमाशामुळे पिक्चरवर काय परिणाम झाला का, किंवा पिक्चरमुळे तमाशावर काय परिणाम झाला का?
तसं अजिबातच काही म्हणता नाही. तमाशामुळे पिक्चरवर परिणाम झाला आणि पिक्चरमुळे तमाशावर परिणाम झाला असं काहीच नाही. थोडंसं आपण जर पंचवीस तीस वर्षाच्या पाठीमागे जर गेलो ना, हा पंचवीस तीस वर्षाच्या पाठीमागे गेलो त्यावेळेस खऱ्या अर्थानं चित्रपट, तमाशे हे आम्ही शेजारी शेजारी तंबू लागायचे.
हम्म. हा.
पूर्वी जे काय तुमच्या नागपूर जिल्ह्यातल्या, आपला विदर्भातल्या असतील, मराठवाड्यातल्या असतील, सगळ्या जी यात्रा असायच्या ना, यात्रेवर चित्रपटाचे तंबू असायचे, पाच पाच सहा सहा तंबू असायचे आणि त्या पाच पाच सहा सहा तंबूमध्ये तीन तीन चार चार तमाशाचे फड असायचे.
हा. हा.
पण त्याही काळामध्ये रसिक तमाशाला जास्त गर्दी करायचे, मग चित्रपटाला गर्दी करत नव्हते. म्हणजे चित्रपटामुळे तमाशावर परिणाम झाला, तमाशामुळे चित्रपटावर परिणाम झाला असं काहीच म्हणता येत.
पण चित्रपटाने काय तमाशाचं स्वरूप बदलावलं किंवा तमाशाचं पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, जसं पिंजरा चित्रपट आला.
तमाशा आणि चित्रपटाचं जे झालं, पूर्वी तमाशा प्रधान चित्रपट तोवर चालली जोपर्यंत अरुण सरनाईक, निळू फुले, श्रीराम लागू ही कलावंतांची जेव्हा त्यांची स्टीम होती तोपर्यंत.
हम्म.
पण नंतर अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर ही मंडळी आली आणि त्यांनी तमाशा प्रधान चित्रपटला बगल दिली आणि विनोदी चित्रपटाची निर्मिती केली त्यांनी.
हम्म. हम्म. बरोबर.
तेव्हापासून तमाशा प्रधान चित्रपटही बंद झाली. आता सुद्धा तमाशा प्रधान चित्रपट जर आला तर रसिक त्यांना आवडीने पाहतो. म्हणजे तुमचा नटरंग असेल, नटरंगला पाहिलंच ना तमाशाने, बारका सातारकर असेल त्याला पाहिलंच ना रसिकांनी, त्याला डोक्यावरच घेतलं ना.
पाच हा घेतलं बरोबर.
म्हणजे आजही तमाशा प्रधान चित्रपट जरी आला तरी तो रसिक पाहतात. परंतु विषय एक झाला की चित्रपटावाल्यांनी तमाशाचा घेतलं, चित्रपटावाल्यांनी तमाशाचं घेतलं, परंतु तमाशावाल्यांनी चित्रपटाचं काही घेतलं नाही.
हा. हा.
आत्ताच्या दहा पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये बदल असा झाला की तमाशावाल्यांनी चित्रपटाचं घ्यायला सुरुवात केली. ते काय घ्यायला सुरुवात केली? त्यांचे गाणे घ्यायला सुरुवात केली.
हा.
आम्ही बाकीचं काय घेतलं नाही चित्रपटाचं. चित्रपटाचं आम्ही घेतलं काय, फक्त गाणे घेतले आम्ही त्यांचे, बाकीचा दुसरा काहीच विषय घेतलेला नाही. कारण आणि ते गाणे आज आम्ही, आणि त्याच्यामुळे परिणाम असा झाला की आमचा जुना तमाशा रसिकांना थोडासा नापसंत झाला आणि तो रंगी बेरंगी जे काही आम्ही चित्रपटातला भाग उचलला काय तो रसिकांना आवडायला लागला आणि रंगबाजी आवडायला लागली.
मग रंगबाजी, रंगबाजी पूर्वी नव्हती का?
पूर्वी रंगबाजी नाही, त्याला बतावणी म्हणायची, बतावणी म्हणायची आणि बतावणी म्हणजे रंगबाजी.
वातावरणी म्हणायचं.
पण त्या बतावणीमध्ये पूर्वी काय असायचं, चक्कर असायची, लागोळ असायची, सवाल जबाब असायचे, फारसा असायचा आणि हे हे रसिक त्याचा मनमुरादपणाने आनंद घ्यायचा पूर्वी. तसं आत्ता राहिलं नाही. आता रसिक सोंगाड्यांचे विनोद ऐकत नाहीत का, हा फक्त त्यांना गाणे. हा गा
एकंदरीत सर मगाचा एक विषय असा राहिला होता, लावणीला जे काही अश्लीलतेचं स्वरूप येत चाललेलं आहे, म्हणजे तर ह्या लावणीकडे तुम्ही कसं पाहता की खरंच येत चाललेलं आहे का या अश्लीलतेचं स्वरूप, प्रेक्षकांच्या मनावर त्याचा परिणाम होत चाललेला आहे डबल मिनिंग मधल्या लावण्या?
सांगतो ना, एकोणीसशे पंच्याण्णव पासून खऱ्या अर्थानं लावणी प्रकाशात आणली. सुरेखा पुणेकरांचं त्यामध्ये खूप मोठं योगदान बाईंचं. बाईंनी ही लावणी अंधारातली प्रकाशात आणली. परंतु त्यांनी जो काही लावणीचा कार्यक्रम केला हा पारंपरिक लावणीचा कार्यक्रम केला. नऊवारी म्हणजे लावणीचा साधं श्रृंगार करून स्टेजवर रसिकांसमोर त्यांनी लावणी सादर केली. ती लावणी इतकी प्रसिद्ध झाली बाईंची की फार तळागाळापर्यंत, दादरच्या शिवाजी मंदिरची लावणी फार किचन रूम पर्यंत जाऊन पोहोचवली.
बर.
त्याला कारणीभूत फक्त सुरेखाबाई पुणेकर. परंतु त्याच्यातही असा बदल झाला, नंतर काळ लोटत गेला, अनेक नवीन नवीन लावणीचे बॅनर तयार झाले आणि त्यांनी पारंपरिक लावणीला बदल दिली आणि वेस्टर्न लावण्या साजरी करण्याचं त्यांनी काम चालू केलं.
हा.
आता लावणीच्या शो मध्ये तुम्हाला पारंपरिक लावणी क्वचित एखादी पाहायला मिळते, नाहीतर सगळा वेस्टर्न प्रकार आला, हाफ ड्रेसिंग आलं, लाईट डेकोरेशन आलं, हा, आणि पारंपरिक लावणी बाजूला गेली आणि पारंपरिक लावणीची जागा त्या वेस्टर्ननी घेतली.
दुसरा मुद्दा असा इथंच होता की कला केंद्र जे निर्माण झाले ते पूर्वी होते का? याच्यात ज्या लावण्या सादर केल्या जातात हा नेमकी प्रकार काय? हा फक्त श्रीमंत वर्गासाठी आनंदाचा प्रकार आहे का?
आता तुम्ही संगीतबारीचा विषय मांडला.
हा.
ही संगीतबारी, पूर्वी संगीतबारीची थिएटर नव्हती.
हा.
पूर्वी म्हणजे जर तीस चाळीस वर्षापूर्वीच्या आपण जर पाठीमागे गेलो तर संगीतबारीचे थिएटर फक्त आर्यभूषण जर सोडलं, महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीनुसार माझ्या माहितीनुसार आर्यभूषण एक थिएटर होतं की ज्याला पन्नास वर्षाचा वारसा आहे, पन्नास वर्षाची परंपरा आहे. परंतु आर्यभूषण थिएटरलाही तमाशाचे फड व्हायचे. पुण्यामध्ये आर्यभूषण होतं आणि मुंबईला लालबागचं हनुमान थिएटर होतं.
हा.
ह्या दोन थिएटर होते, त्या ठिकाणी संगीतबारी असायची. परंतु त्या संगीतबारीतूनही आमच्या तमाशा मंडळाचे कार्यक्रम तिथं सादर व्हायचे.
हम्म.
तमाशाच्या रिसली व्हायच्या, आर्यभूषणला व्हायच्या, परत हनुमान थिएटरला व्हायच्या.
नाही, कला केंद्र, कला केंद्र हा, म्हणजे जामखेडचे कला केंद्र, ते कला केंद्र.
तेच तेच कला केंद्र आता मग मी हा विषय तो तुम्हाला सांगतोय की पूर्वी हे थिएटर नव्हते.
हा. हा, कला केंद्र, कला केंद्रात जी सादरीकरण केले जातं, हाताला गजरा वगैरे असतो, ते वरिष्ठ वर्गांचा, मोठ्या वर्गाची, श्रीमंत वर्गांची ती काय मुक्तेदारी का, त्याबद्दल काय सांगू शकता?
पन्नास वर्षापूर्वीचा आपण जर काळात गेलो तर दोन थिएटर होते महाराष्ट्रामध्ये, आर्यभूषण थिएटर आणि मुंबईचा हनुमान थिएटर. त्या तमाशामध्ये संगीतबारीचे कार्यक्रम सादर व्हायचे, तिथं तमाशाचेही कार्यक्रम सादर व्हायचे. आता संगीतबारी आणि तमाशा ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक. आमचा आहे तो ढोलकी फड तमाशा.
हा.
आमच्या तमाशाला काय म्हणतात?
डोलकी.
ढोलकी फड तमाशा. आणि ते चार भिंतीच्या आतमध्ये चालणार ते संगीतबारीचा संगीतबारीचा कार्यक्रम. तमाशाचा आणि संगीतबारीचा सुतभरही कसला काय संबंध नाही, सुतभरही कसलाही संबंध नाही.
हम्म. हा.
परंतु पूर्वीही संगीतबारीमधून दर्जेदार कार्यक्रम सादर व्हायचे. ठीक आहे, त्या ठिकाणी जाणारा जो प्रेक्षक असेल तो थोडासा वरच्या दर्जाचा असेल, पैशा म्हणजे वरच्या दर्जाचा असेल, पैशावाला असेल पूर्वीपासून, आजही तेच चालत आलेले.
पैशावाला, श्रीमंत. हा.
आणि तमाशात येणारा हा सर्वसामान्य मजूर असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, बांधावरचा माणूस असेल, हा तमाशाचा प्रेक्षक. तो हा तमाशाचा प्रेक्षक कधी संगीत बारी पाहायला जाणार नाही. हा, पण आता असं झालंय, संगीत बारीचा प्रेक्षक तमाशा पाहायला येतो आणि आल्यानंतर त्या चारी भिंतीच्या आतमध्ये ते चाललेले, त्याला वाटतं हाही प्रकार तसाच असेल, म्हणून आम्हाला स्टेजवरही लोक पैशाची उधळण करतात, पैसे दाखवतात.
हा.
हा, परंतु आमच्या तमाशातला कलावंत कधी त्या पैशाकडे पाहणार नाही, त्यांची ती दौलत जादा करणार नाही.
हा.
कारण आम्हाला हा ग्राउंडवरच्या लोकांसाठी आमचा तमाशा आहे, वरच्या लोकांसाठी आमचा तमाशा नाही. आणि ग्राउंड ग्राउंडवरच्या लोकांना थोडा आम्हाला कार्यक्रम करावा लागतो. तर पूर्वीचा हा संगीत बारीचा विषय असा होता की त्या ठिकाणी जाणारा तो प्रेक्षक वेगळा, आमच्याकडे येणारा प्रेक्षक वेगळा, ही पद्धत संगीत बारीची होती. संगीत बारीमध्ये पूर्वीही थिएटरमध्ये संगीत बाऱ्या चालायच्या, त्यामध्ये तबलेवाला असायचा, ढोलकीवाला असायचा, पेटीवाला असायचा, कडीवाला असायचा. त्या तिथंही उत्कृष्ट पद्धतीनं गायन करणारी एक स्त्री कलावंत असायची. परंतु हळूहळू आता तिथलाही भाग बदलत चालला. आता जवळजवळ महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के जी काही संगीतवारी क्षेत्र आहे त्या ठिकाणी ह्या कलावंतावर उपासमारीची वेळ आली. हा, पंचवीस टक्केच थिएटर असेल की त्या ठिकाणी हे कलावंत आपल्याला पाहायला मिळतात, नाहीतर कला केंद्रावर, नाहीतर आजही तिथं डीजेवर सगळा कार्यक्रम चालतो, रेकॉर्डिंगवर चालतो.
कला हम्म.
तिथंही तिथं तिथं बदल झालाच, त्याच्यामुळे या कलाकारांवर उपासमारीची वेळ आली.
हा, तिथं बदललं सुरू. हम्म. कला केंद्रात ज्या काम करणाऱ्या ज्या महिला असतात, लावणी सम्राटणी असतात, ह्या तमाशातलेच असतात का? तमाशातून त्या त्याच्यात गेलेल्या असतात, त्याच्यातून याच्यात आलेल्या असतात?
पूर्वी संगीत बारीतल्या मुली तमाशात नसायच्या आणि तमाशातल्या मुली संगीत बारीत नसायच्या.
हा.
ज्या मुली आमच्या तमाशाच्या स्टेजवर काम करतात त्या थिएटरला कधी जात नव्हत्या.
हा.
काय आणि थिएटरला काम करणाऱ्या मुली त्या आमच्या तमाशात कधी येत नव्हत्या.
हम्म.
असा प्रकार आजही तोच प्रकार आहे. आजही आमच्या तमाशातली पोरगी थिएटरला कधी काम करायला जाणार नाही, कारण तिथलं ते वातावरण तिला आवडणार नाही.
बरं.
आणि संगीत बारीच्या थिएटरमध्ये काम करणारी मुलगी आमच्या तमाशामध्ये कधी येणार नाही, कारण इथलं वातावरण त्याला ते पोषक नसतं.
हम्म.
इथं आमचं हाताने ताट घ्यावं लागतं, तिथलं कालवण घ्यावं लागतं, भाकरी घ्यावं लागते, टिपणातलं पाणी घ्यावं लागतं. हा, तसं संगीत बारीमध्ये बिसलरी शिवाय ते पाणी पित नाही. तसं आमच्या थिएटर तमाशातल्या पोरींना ते ते म्हणजे पाहायला सुद्धा मिळत नाही.
हा.
मग त्याच्यामुळे त्यांना इथलं वातावरण पोषक नाही आणि आमच्या तमाशातल्या मुलींना संगीतबारी वातावरण आवडत नाही. त्याच्यामुळे त्या मुली त्या मुली त्याच ठिकाणी असतात. आमच्या तमाशात काम करणाऱ्या मुली ह्या आमच्याच ठिकाणी आज असतात.
म्हणजे इथं काय परिणाम भेसळ काय होत नाही किंवा इकडले तिकडे तिकडले इकडे काय लावून अं, येत नाही.
तर तसं काहीच नाही. कलेचा प्रकार तोच. आमच्याही मुली तिथं जाऊन कला सादर करतात, त्यांच्याही मुली हे फक्त वातावरण त्यांना इथलं वातावरण त्यांना तिथं नाही, तिथलं वातावरण त्यांना इथं नाही, हा फरक.